नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज डोळ्यांवर लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. कविता ऐकण्याआधी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, डोळे हे प्रेमळ असतात, रागीट असतात, भावनिक आणि भुरळ पाडणारे असतात. डोळ्यांचे सौंदर्य आणि त्याचे वैशिष्ट्य सांगणारी ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे भुरळ पाडणारे डोळे. जन्मतः बाह्य सौंदर्याची अंतर्मनाला जाणीव करून देतात डोळे, अंतर्मनाला जाणीव करून देतात डोळे. डोळ्यांचे खेळ खूपच निराळे, खूपच निराळे. सर्वांनाच आवडतात भुरळ पाडणारे डोळे, भुरळ पाडणारे डोळे. प्रेमातील इशारे समजतात डोळे, प्रेमातील इशारे समजतात डोळे. कोणाची नजर कोणावर खिळे, कोणाची नजर कोणावर खिळे. कोणाचे सूत कोणाबरोबर जुळे, कोणाचे सूत कोणाबरोबर जुळे. सर्वांनाच आवडतात भुरळ पाडणारे डोळे. भावना अनावर झाल्यावर पाणावतात डोळे. डोळ्यांचे सौंदर्य कधी कुणाला न कळे, डोळ्यांचे सौंदर्य कधी कुणाला न कळे. सर्वांनाच आवडतात भुरळ पाडणारे डोळे. राग आल्यावर आग ओकतात डोळे, पण राग आल्यावर आग ओकतात डोळे. तर कधी कोणी फसवल्यास म्हणतात ना, एकदम उघडतात डोळे. म्हणजेच विश्वासघात केल्यास उघडतात डोळे, उघडतात डोळे. जास्त उंचीवर गेल्यास कधी कधी फिरतात डोळे, जास्त उंचीवर गेल्यास फिरतात डोळे. डोळ्यात सामावते जग सारे, डोळ्यात सामावते जग सारे. सर्वांनाच आवडतात भुरळ पाडणारे डोळे. आभासी दुनियेतील स्वप्न दाखवणारे डोळे, आभासी दुनियेतील स्वप्न दाखवणारे डोळे. संध्याकाळी मात्र थकल्याची कळत न कळत जाणीव करून देतात डोळे. संध्याकाळी मात्र कळत न कळत थकल्याची जाणीव करून देतात डोळे.
झोपेची नांदी स्वप्नांची संधी, झोपेची नांदी स्वप्नांची संधी रोज रोजच देतात. स्वप्नांची संधी रोजच देतात डोळे, रोजच देतात डोळे. आणि शेवटी संसाराचा निरोप घेतल्यावर, संसाराचा निरोप घेतल्यावर सर्वांनाच आवडणारे भुरळ पाडणारे डोळे कायमचेच मिटतात. भुरळ पाडणारे डोळे कायमचेच मिटतात. भुरळ पाडणारे डोळे सर्वांनाच आवडतात हे भुरळ पाडणारे डोळे. डोळ्यांचे सौंदर्य कधी कुणाला न कळे, डोळ्यांचे सौंदर्य कधी कोणाला न कळे. सर्वांनाच आवडतात भुरळ पाडणारे डोळे. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत उन्हात डोळ्यांची काळजी घेत राहा, डोळ्यांना गॉगल वापरा, धुळीपासून डोळ्यांचं संरक्षण करा आणि आनंदात राहा, मजेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.